स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कोथिंबीर वडी बनवतोय. कोथिंबीर वडी आता कोथिंबीर बाजारात भरपूर प्रमाणात येते आणि सध्या स्वस्त पण खूप आहे, तर मग कोथिंबीर वडी झालीच पाहिजे म्हणून आज आपण कोथिंबीर वडी करतोय. त्याच्यासाठी मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतली आहे. पाणी अजिबात ठेवलं नाही, फॅन खाली थोडी वाळून घेतलेली आहे आणि कपड्याने कपड्यावर ठेवून वाळून घेतलेली आहे. त्याच्यासाठी एक वाटी मी बेसन पीठ घेतलेले आहे. एक जुडीला एक, एक वाटी बेसन पीठ. त्याच्यासाठी सात आठ मिरची घेतली आहे, लसूणच्या सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहे, असा ठेचा करून घेतलेला आहे. चार ते पाच चमचे हे बघा, हे चार ते पाच चमचे तांदळाचं पीठ घेतलेले. त्याच्यासाठी एक चमचा तीळ घेते, हे बघा, एक चमचा तीळ घेते, एक चमचा मीठ घेते. मीठ आपल्या स्वादानुसार घ्यायचे. अर्धा चमचा फक्त कलर येण्यासाठी मी थोडीशी मिरची पावडर घेतलेली आहे. पाव चमचा हळद घेतली आहे आणि हे बघा दोन चारच जिरे घेतलेली आहे अशी. आता हे आपण सर्व एकत्र कोथिंबीरमध्येच करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे झालेले. आपल्याला थोडं पाणी टाकावं लागेल. हे बघा थोडंसं पाणी टाकते, लागेल तसं तसं टाक. तर मैत्रिणी बघा छान आपला असा गोळा तयार झालेला आहे. हे बघा, एक जीव झाला छान असा आपल्या अशा प्रकारे मळून झाला. हे बघा मी थोडंसं असं हाताला तेल लावलेले आहे, वडी चिटकू नये म्हणून. हे बघा आपण असे असा तोडून घेतला आणि मी थोडा रोल केलेला आहे. असे आपण तीन रोल करून घेणार आहे. सेम आळूच्या वडीसारखंच करणार आहोत आपण. हे बघा असे याचा भाग तोडून घेतले, तीन भाग केले. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे मी एका कोथिंबीरच्या जोडीचे तीन रोल होतात, अशा प्रकारे तीन रोल केले. पाणी वाफळायला ठेवलं, आपण जसं आळूच्या वडीला वाफळतो तसं. तर हे बघा पाण्याला छान उकळी आली आहे. पाण्यावर मी आता हे चाळण ठेवते, जशी आपण आळूच्या वडीला ठेवतो तशी. आणि त्याच्यावर हे बघा वडी ठेवते अशी.
तर मैत्रिणींनो, वाफ जाऊ नये म्हणून हे बघा घट्ट झाकण ठेवते. हे बघा, आणि पंधरा मिनटं बारीक आचेवर शिजू द्यायची. तर मैत्रिणींनो, आता जवळजवळ पंधरा ते सतरा मिनटं झालेली, मी गॅस बंद केला आहे. आपण आता हे झाकण ठेवलेलं काढू. तर मैत्रिणींनो, आपले दहा ते पंधरा मिनटं आपण झाकण बंद करून छान शिजून घेतले, वड्या पण छान शिजले आहे. आपण आता जवळजवळ अर्धा तास त्यांना म्हणजे बाहेरच ठेवणार आहे फॅन खाली, आणि नंतर आपण त्यांना स्लाइस करून घेणार आहे त्याचे सेम आळूचे वडे जसे आपण कापतो तशा. तर मैत्रिणींनो, आपण छान वड्या अशा कापून घेतलेल्या आहे, असे काप छान झालेले. आता आपण तळायसाठी मी तेल पण ठेवलेले.